नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
पर्यटन स्थळ असतील त्यांना ते जय बजरंग बली की जय. प्रत्येक गाव आणि मग हे त्यांच्या मुलाखत.
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी आहे सध्या मजरे चिंचोली येथे. आपण ब- आपण बघू शकता सकाळपासून आपण गावाचा आढावा घेतलेला आहे. वीरभद्र मंदिर, त्यानंतर अ, झेडपी शाळा, अ, त्यानंतर वीरभद्र महाविद्यालय आणि आता आपण आहोत सध्या अ, ज्ञानाई वेदांत आश्रममध्ये. अ, आपल्यासोबत आहे स्वामी राजेश्वरानंद शास्त्रीजी महाराज. अ, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची इथं पंचकृषीमध्ये अ, जवळपास अ, मोठ्या अ, सगळ्यांच्या परिचयमध्ये आहे. अ, काय सांगा महाराज, क- कसं आहे आश्रमाची स्थापना झाली?
आश्रमाची स्थापना दोन हजार तीन साली झालेली आहे.
नाही.
दोन हजार तीन साली.
अ, अजून अ, सांगा ना काही थोडंसं.
आश्रमाबद्दल माहिती सांगा, तुमचं शिक्षण कसं पुढं काय झालं?
दहावीपर्यंत येतच होतो शाळेत गावातच. दहावी झाल्यानंतर आळंदीला गेलो, आळंदी चार वर्ष राहिलो आणि आळंदी झाल्यानंतर मग श्री क्षेत्र ऋषिकेश ठिकाणी, ऋषिकेशच्या ठिकाणी एका कालावधी गेला, नंतर काही काशीच्या ठिकाणी, काशीमध्ये आणि ऋषिकेश त्या ठिकाणी दहा बारा वर्ष कालावधी गेला आणि तिथून पुन्हा दोन हजार तीन साली इथं वापस आलो. आणि इथं आल्याच्या नंतर या ठिकाणी गावामध्ये मामा लोक आहेत, मग त्यांनी ती जमीन दिली डोनेशनमध्ये आणि या ठिकाणी मग गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून, पंचक्रोशीच्या माध्यमातून या ठिकाणी संस्कार केंद्र अर्थात आश्रम उभा आहे.
अ, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये अ, आजकाल तरुण व्यसनाधीन होत चाललेलं आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे जे तरुण मुलं आहे त्यांना चांगलं अ, वेद अ, आपलं भारतीय संस्कृतीचं ज्ञान हो यासाठी त्यांना आश्रम स्थापन केलेलं आहे. आणि विषय म्हणजे ते गावातलेच आहे, मजले चिंचोली येथील प्रॉपर ग्रामस्थ आहे ते. अ, जवळपास आता ते तीन पासून ते इथं आश्रमामध्ये आहे आणि त्यांना आपण बघू शकतो एकदम अतिशय सुंदर प्रमाणे अ, इथं काय पालट केलेलं आहे आपण बघू शकतो. इथं आल्यानंतर माणसाला एक अशी ज्ञान अमृत प्राप्ती होते, प्राप्ती झाल्यासारखं वाटतं. एकदम शांत वातावरणामध्ये हे आश्रम आहे. अ, आणि त्यांना गावातलंच अ, कसं विकास होईल या हिशोबानं त्यांना आश्रमामध्ये जे तरुणांना चांगलं अ, सप्ते वगैरे होत असतील दरवर्षी. अ, काय सांगाल अजून?
या ठिकाणी आध्यात्मिक तर केंद्र आहेच आहे, परंतु शालेय विद्यार्थी देखील राहतात. शालेय शिक्षण करणारे जे शेजारी हायस्कूल आहे आणि म्हणून शाळा शिकून हे आध्यात्मिक देखील शिकतात. म्हणजे शालेय पाचवीपासूनची मुलं राहतात या ठिकाणी, पाचवी ते दहावीपर्यंतची. मग शालेय शिक्षण करतात, त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचं हरिपाठ आदी असतील, हरिपाठ वगैरे शिकणं, पखवाज, हार्मोनियम वगैरे हे त्याचे त्यांनी शिक्षण दिलं, पाठ दिले जातात, धडे दिले जातात. आणि साथ साथ महत्त्वाच्या ठिकाणी ज्याला आपण फिलॉसॉफी म्हणतो किंवा दर्शनशास्त्र म्हणतो, व्याकरण आदी वगैरे, न्यायशास्त्र वगैरे ह्याचं वेदांताचं विशेषत्वाने या ठिकाणी त्याचं अध्ययन अध्यापन चालत असतं.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानाई वेदांत आश्रमामध्ये एक विद्यार्थ्यांना घडवण्याची त्यांना पवित्र घेतलेलं आहे आणि आपल्या पंचक्रोशीमधून विद्यार्थी देतात, तिथं शिक्षण घेत असतात. पात्रा संभाजीनगरहून आमची पूर्ण टीम आलेली आहे आज मजले चिंचोलीमध्ये आणि पूर्ण कव्हरेज देण्याचं काम करत आहोत. पात्रा संभाजीनगर डी पी वाघ आश्रमाचा जो लेखाजोखा आहे तो आपण आता मांडतोय. आपल्यासोबत आहे
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आपलं उपसरपंच काय सांगा सरपंच?
या ठिकाणी जे आश्रम आहे ते आमचे मित्रच म्हणायचे. ते माझे जवळ पुढं असतं महाराज, मला वाटतं तुमच्या आमच्या पुढे तुम्ही एक वर्ष, माझ्या पुढे ते एक वर्ष होते. त्यांनी दहावी झाल्याच्या नंतर आळंदी, ऋषिकेश अशा धार्मिक ठिकाणी जाऊन शिक्षण घेतलं आणि या ठिकाणी त्या त्यानंतर त्यांनी दोन हजार तीन या सालामध्ये या ठिकाणी त्यांचे आजोबा माधवराव त्र्यंबक आव्हाड यांनी त्यांचे ते नातू असल्यामुळे त्यांच्यामुळं त्यांनी त्यांना या ठिकाणी जमीन दिली आणि जमीन दिल्याच्या नंतर महाराजांनी आश्रमाची या ठिकाणी स्थापना केली. आश्रमाची स्थापना करत असताना महाराजाचे मामा लोक असतील, ग्रामस्थ असतील यांनी आणि आम्ही सरपंच उपसरपंच असतील यांनी जवळजवळ साऱ्या गावांना काय जी याला निधी लागल आश्रमासाठी हे आम्ही जमा करण्याचं काम केलं. महाराजाचे बी मोठमोठे महाराजाकडे संबंध असल्यामुळं आणि या ठिकाणी कैलासवासी आपल्या रंजनाचं नाव काय, मालकांचं रंजनाचं मालकाचं नाव काय होतं? डमाळे डमाळे साहेब म्हणून एक चिचुंडीचे आमचे जावई होते.
डमाळे साहेब.
यांनी पर्यटन निधी म्हणून या संस्थेला भरपूर निधी दिली आणि निधी दिल्यामुळं या आश्रमाचा मोठा विकास झाला आणि या ठिकाणी दरवर्षी हरिनाम सप्ताहाचं काम होतं आणि महाराजाकडे जे मुलं धार्मिक शिक्षण घ्यायला आहेत ते पण आपल्या वीरभद्र विद्यालयामध्ये त्यांनी एज्युकेशन पण चालू आहे. अशा पद्धतीने महाराजांनी या ठिकाणी धार्मिक स्थळ आणि धार्मिक स्थळ म्हणून या ठिकाणी घोषित झालं आणि घोषित झाल्यानंतर या ठिकाणी भरपूर कार्यक्रम होतात. महाराजांच्या हाताने दोन बरेच विद्यार्थी पारमार्थामध्ये घडले गेले. अशा महाराजांचं काम खरंच खरोखर चांगलं आहे. त्यांचं जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये नाव लौकिक आहे. अशा ठिकाणी त्यांनी आश्रम बांधून आपल्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी आणि धर्माचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी ते काम करतात.
हां, मी भगवानदास महाराज घोगे शास्त्री. मी सत्यशोधक वारकरी महासंघामध्ये सध्या महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे दोन वर्षापासून आणि मी वारकरी स संप्रदायाच्या माध्यमातून हे प्रचार प्रसाराचं काम सहा महिने झाले माझी परिवर्तन यात्रा चालू आहे. संघटनेने मला गाडी दिली आहे आणि त्याच्या माध्यमातून मी या वारकरी संघटनेच्या माध्यमातून मी समाज प्रबोधनाचं काम महत्त्वाचं करतो. आता जे बोलले की या देशामध्ये अत्यंत व्यसनाधीन सर्वात मोठा धोका.